शहादा इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची बैठक जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात खासदार शरद पवार यांना पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. राज्यात ज्यांच्यावर सर्वाधिक भ्रष्टाचाराचे आरोप झाले असे सर्व भ्रष्टाचारी आता भारतीय जनता पक्षात असून सत्तेत भागीदार झाले. आघाडी सरकारने सर्वप्रथम मराठा समाजाला आरक्षण दिले व महायुती सरकारच्या काळात ते टिकले नाही याचा विसर गृहमंत्री अमित शहा यांना पडला असून त्यांना याबाबत त्यांच्या नेत्यांकडून कमी प्रमाणात ब्रीफिंग झाले असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली.
टीका केलेली आहे, भ्रष्टाचाराचे सरदार म्हणून संबोधलेलं आहे, काय सांगणार? पहिली पहिली प्रतिक्रिया त्याच्यावर काय सांगणार?
त्यांनी हे ते विसरलेले आहेत की त्यांच्या सरकारने पवार साहेबांना केंद्र स्तरावर दिल्लीला बोलवून राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मविभूषण पुरस्कार दिलेला आहे. आणि त्याचबरोबर ते हे विसरतात की ते जे म्हणत होते, ज्यांच्याकडे बघून ते बोलत होते, ते सगळे आता त्यांच्याबरोबर आहेत. त्यामुळं त्यांना जरा कदाचित ब्रीफिंग कमी झालेलं दिसतंय, त्यांची माहिती अपुरी आहे. आता परिस्थिती बदललेली आहे. जे जे आरोप त्यांनी केले त्या सगळ्या लोकांना त्यांनी आता बरोबर घेतलेलं आहे.
सॉफ्ट टार्गेट केलं जातं शरद पवार साहेबांना, केंद्रबिंदू आहे पुढच्या वरती टीका केली जाते, विरोधक मुद्दामून ह्या योजनेमुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असं म्हटलं जातं. राष्ट्रवादीची भूमिका काय राहणार आहे?
सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि म्हणून अनेक गोष्टी अचानक लाडक्या व्हायला लागल्या आहेत. लोकसभेच्या नंतर बऱ्याच गोष्टी आता लाडक्या व्हायला लागलेल्या आहेत. लोकसभा जोपर्यंत झाली नाही तोपर्यंत यांना महाराष्ट्रातल्या गोरगरीब महिलांच्याकडे, सामान्य माणसाकडे बघायला उसंत नव्हती. त्यांना वाटलं काही झालं तरी आपलंच सरकार येणार. पण ज्यावेळी देशातल्या जनतेनं त्यांना कुठेतरी रोखलं त्यावेळी महाराष्ट्राने निकाल जो दिलेला आहे तो पूर्ण भारतीय जनता पक्ष आणि सध्याच्या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आहे. त्याचा परिणाम हा होणार आहे की महाराष्ट्रातलं सरकार पुढच्या काळात बदलणार आहे आणि म्हणून आता वाचवण्याचं, सरकार वाचवण्याचा, पुन्हा निवडून येण्याचा हा शेवटचे काही प्रयत्न आहेत. मला अपेक्षा आहे की पुढच्या पंधरा वीस दिवसात आणखीन काही मोठमोठ्या योजना हे घोषित करतील, ज्याच्यासाठी यांच्याकडे महिना दोन महिन्यापेक्षा जास्त पैसे नाही आहेत.
शहादा इथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची बैठक जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात खासदार शरद पवार यांना पद्मविभूषण पुरस्कार देण्यात आलेला आहे. राज्यात ज्यांच्यावर सर्वाधिक भ्रष्टाचाराचे आरोप झाले असे सर्व भ्रष्टाचारी आता भारतीय जनता पक्षात असून सत्तेत भागीदार झाले. आघाडी सरकारने सर्वप्रथम मराठा समाजाला आरक्षण दिले व महायुती सरकारच्या काळात ते टिकले नाही याचा विसर गृहमंत्री अमित शहा यांना पडला असून त्यांना याबाबत त्यांच्या नेत्यांकडून कमी प्रमाणात ब्रीफिंग झाले असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केली.